जर तुम्हाला असं वाटत असेल की आयुष्यातील सगळे दरवाजे बंद झाले आहेत, तर थांबा, कारण हा अध्याय ऐकताच तुमच्यासाठी स्वर्गाचे दरवाजे उघडणार आहेत. लगेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीपाद राज शरणम प्रपद्ये, कारण हे नाव लिहिणं म्हणजे प्रभूंच्या चरणाशी तुमचं नातं जोडणं आहे. कधी डोळ्यात अश्रू येतात, मन भरून येतं आणि वाटतं आता कोणीच आपलं नाही. मित्रांनो, तेव्हा एकच आधार असतो, श्रीपाद श्री वल्लभांचा दिव्य चरण. आजचा हा अध्याय ऐकला तर तुमचं मन हलकं होईल, दुःख नष्ट होईल. म्हणून लगेच लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीपाद, कारण या नावातच आहे तुमचं उद्धाराचं रहस्य. हा अध्याय पूर्ण ऐका, कारण आजचा दिवस तुमचं नशीब बदलून टाकणार आहे. हा आवाज फक्त तुमच्या कानांपर्यंत नाही तर तुमच्या हृदयापर्यंत पोहोचेल. लगेच व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीपाद राज शरणम प्रपद्ये. ज्याने प्रभूचं नाव घेतलं त्याचं आयुष्य कधी अंधारात राहत नाही.
श्रीपाद प्रभूंचे सर्वव्यापकत्व. एकदा बापन्नाचार्युलू श्रीपाद प्रभूंना म्हणाले, श्रीपादा, तू 3 वर्षाचा आहेस, परंतु मोठ्या माणसासारखे बोलतोस. सर्वांबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर बालक श्रीपाद हसून म्हणाले, मी 3 वर्षांचा आहे असे तुम्हास वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षाचे आहे. मी आज सृष्टीच्या उत्पत्तीच्या अगोदर होतो आणि प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो. यावर बापन्नाचार्युलू म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात आहोत असे होत नाही. प्रत्यक्ष अनुभव असावा लागतो. सर्व ज्ञान, सर्व व्यापकत्व, सर्व शक्तित्व हे केवळ जगन्नियंतेचे लक्षण आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी सर्वत्र स्थित असणारे आदितत्व आहे. प्रसंगानुसार मी व्यक्त होतो. मी सर्व व्यापी आहे. ज्ञान, विज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पानेही सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे, यात आश्चर्य के काय? यावर पिता अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा श्रीपादा, बालपणापासून तू आम्हास एक कोडेच आहेस. तू वारंवार मी दत्तप्रभू आहे असे म्हणतोस आणि नृसिंह सरस्वती रूपाने पुन्हा एकदा प्रकट होईन असेही म्हणतोस. पिटिकापुरमचे ब्राह्मण या भाषणाला मनश्चांचल्य, बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात. पित्याचे हे वक्तव्य ऐकून बालक श्रीपाद म्हणाले, तात, खरे सांगितले पाहिजे ना? नभोमंडळातील सूर्यास तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तू सूर्य नाही असे होईल काय? सत्य हे देश काळ अबाधित असते. श्रीपादांचे हे भाषण ऐकून पिता अप्पलराज शर्मा आणि आजोबा बापन्नाचार्युलू अगदी थक्क होऊन गेले.
एकदा बालक श्रीपाद त्यांच्या घरी असलेल्या काळागदिशी निमन श्रीदत्तांची आराधना करीत होते. त्यावेळी बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादांना विचारले, बाळा, तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस? तत्काळ श्रीपाद म्हणाले, आजोबा, ज्यावेळी मी दत्त आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्तच असतो. जेव्हा मी दत्त उपासक आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्त उपासकच असतो. मी ज्यावेळी मी श्रीपाद वल्लभ आहे असे म्हणतो त्यावेळी मी श्रीपाद वल्लभच असतो. मी जो संकल्प करतो तेच होत असते. हेच माझे तत्व आहे. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील अवतारात मी अगदी तुमच्यासारखाच दिसेन. असे म्हणून श्रीपादांनी आपल्या आजोबांच्या भूमध्यावर दोन बोटे ठेवून स्पर्श केला. ते कूटस्थ चैतन्याचे स्थान आहे. काही क्षणातच बापन्नाचार्युलूंना हिमालयात निश्चल समाधीत असलेल्या बाबाजींचे दर्शन झाले. काही वेळातच ते प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे दिसले आणि नंतर श्रीपाद प्रभू समोर उभे असल्याचे दिसले. हे स्वरूप काही क्षणातच कुक्कुटेश्वराच्या स्वयंभू दत्तात्रयात विलीन झाले. त्याच्यातून एक अवधूत स्वरूप निघाले आणि त्यांना सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले. त्या अवधूताचे रूप काही क्षणातच महाराणी सुमतीच्या मांडीवर निजलेल्या तान्ह्या बाळात बदलले. पाहता पाहता ते बाळ 16 वर्षाच्या युवकात रूपांतरित झाले. त्या युवकाने हुबेहूब बापन्नाचार्युलूसारखेच परंतु संन्यासाचे रूप धारण केले. त्यांनी दोन नद्यांच्या संगमात स्नान केले आणि बापन्नाचार्युलूकडे पाहत म्हटले, मला नृसिंह सरस्वती म्हणतात, हे गंधर्वपूर आहे. असे सांगितल्यावर स्वामिनी वा नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्रीशैलास गेले. तेथून ते कर्दळीवनात गेले. तेथे अनेक वर्षे तपस्या केल्यानंतर ते कोपिनधारी महापुरुषाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी बापन्नाचार्युलूकडे पाहत म्हटले, माझ्या या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात. थोड्याच वेळातच त्यांनी प्राणत्याग केला आणि त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात गेली. त्यांचा दिव्यात्मा श्रीशैलावरील मल्लिकार्जुनाच्या स्वरूपात विलीन झाला. त्या परमपवित्र शिवलिंगातून ध्वनी उमटला, बापन्ना, तू धन्य आहेस. त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपात तुला अनुग्रहित करीत आहे. हा मंगलध्वनी ऐकून आणि दिव्यदृश्ये पाहून बापन्नाचार्युलू स्तब्धच झाले. त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा 3 वर्षाचा हसरा बालक श्रीपाद दिसला. त्यांनी त्याला प्रेमाने उराशी कवटाळून धरले. त्यावेळी ते दिव्यतन्मय अवस्थेत गेले. या अवस्थेत किती वेळ गेला ते कळलेच नाही. त्यांनी डोळे उघडले त्यावेळी अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती. ते चटकन उठले आणि अग्निकुंडात समिधा घालून नित्यप्रमाणे वेदमंत्र म्हणू लागले. दररोज एकदा मंत्र म्हणताच अग्नी प्रज्वलित होत असे, परंतु त्या दिवशी मात्र अनेक वेळा मंत्र म्हटल्यावर सुद्धा अग्नी पेटला नाही. आजोबा घामाने ओले चिंब झालेले श्रीपादांनी पाहिले आणि अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले, अरे अग्निदेवा, तुला आज्ञा करतो, तू आजोबांच्या देवकार्यात अडथळा आणू नकोस.
आणि आश्चर्य असे की त्या कुंडात अग्नी तत्काळ प्रज्वलित झाला. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय आजोबासारखे महान तपस्वी सुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाहीत.
अध्याय 2. सिद्धयोग्याचे दर्शन, विचित्रपुरीचा वृत्तांत. मी मरुत्व मलाई या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे स्मरण करीत पुढील प्रवासास प्रारंभ केला. मार्गात अनेक पुण्यात्म्याचे, थोर संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो. या प्रवासात पियाश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे. पांड्य देशातील कदंबवनात आईपर्यंत माझ्या शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते. या प्रांतात अतिजागृत असे शिवलिंग होते. त्याचे मी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबवली. नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली. मार्गात मला सिद्ध योगींद्र नावाच्या एका महान तपस्व्याचा आश्रम लागला. मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांच्या चरणी नतमस्तक झालो. त्यांना मोठ्या वात्सल्यपूर्ण भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तू असा तोंड भरून आशीर्वाद दिला. त्यांच्या चरणस्पर्शाने माझे शरीर कापसाप्रमाणे हलके वाटू लागले होते. ते महायोगी मला म्हणाले, तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे. त्याची कथासुद्धा मोठी रंजक आहे. देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले, परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली. तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले. त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोप पावले व तो निस्तेज दिसू लागला. या पापाचे शालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थांचे दर्शन घेतले. पांड्य देशातील कदंबवनात तो आला आणि काय आश्चर्य, तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान तेजस्वी दिसू लागला. त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा लागली. इंद्राने ते वन मोठ्या उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले. मोठ्या भक्तिभावाने त्याने त्याचे पूजन अर्पण केले. नंतर त्या स्वयंभू लिंगावर हे सुंदरसे देवालय बांधले. हे इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे. पुण्यवंतांनाच, श्री दत्तप्रभूच्या भक्तांनाच विनासायास याचे दर्शन पडते. मी त्या महायोग्याचे हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो. मोठ्या श्रद्धाभावाने त्यांच्या चरणकमली मी नमस्कार केला. तेव्हा त्यांनी त्या शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले. मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो. तेथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले, पण मी पाहिलेले शिवमंदिर हे नव्हतेच. मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले. मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्धयोगेंद्राकडे येण्यास निघालो. तेथील परिसर जनसमुदायाने भरलेल्या एका शहरासारखा वाटला. श्री योगेंद्रांचा आश्रम मात्र सापडला नाही. मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला. तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहीकडे पसरला होता.
मी मार्गक्रमण करीतच होतो. माझ्या मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटल्याने मी मागे वळून पाहिले. माझ्या मागे 3 शिरे असलेला एक सर्प येत होता. त्याच्या मस्तकावर 3 दिव्य मणी होते. त्यांचाच प्रकाश मला मार्ग दाखवित होता. मी अत्यंत भयभीत झालो होतो. माझ्या हृदयाचे स्पंदन वाढीत होते. मी श्रीपाद श्रीवल्लभाच्या दिव्य नामाचा उच्चार करीत पुढे चाललो होतो. त्या सर्पाचा उजेड मार्गप्रदर्शन करीत होता. शेवटी मी कसाबसा श्री सिद्ध युगेंद्राच्या आश्रमात पोहोचली. तेव्हा तो दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तत्काळ अदृश्य झाला. श्री सिद्ध योगेंद्राने माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पानात भाजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले. मी ते पोटभर खाल्ले, परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती. तेव्हा त्या दयामूर्ती योगीश्वरांनी मोठ्या प्रेमभावाने माझ्या धडधडत्या छातीवर हात फिरवला. नंतर तो दिव्य हस्त माझ्या मस्तकावरून फिरवला व माझ्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला. त्या करुणामय स्पर्शाने माझ्या हृदयातील सारी धडधड पार पळून गेली. तसेच मनातील वाईट विचार, दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे जाणवले. हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा अध्याय ऐकणाऱ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो हीच प्रभूचरणी प्रार्थना.